उपप्रादेशिक परिवहन विभाग तसंच शहर वाहतूक शाखेनं आता हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करत 53 वाहन चालकांवर कारवाईचा बडगा उचलण्यात आलाय.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी वाढत्या अपघातांच्या प्रमाणास आळा बसण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय तसंच शहर वाहतूक शाखेस हेल्मेट सक्ती करण्याच्या सूचना उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संजय डोळे आणि पोलीस उपायुक्त शशिकांत महावरकर यांना आदेश देण्यात आले होते. या आदेशान्वये बुधवारी दिवसभरात हेल्मेट न परिधान करणाऱ्या 34 जणांवर तसंच अन्य 19 जणांवर वाहन चालवत असताना मोबाईलवर बोलणं, ट्रिपल सीट, विरुद्ध दिशेनं वाहनं चालवणं या संदर्भात कारवाई करण्यात आली. सदरची ही मोहीम सरस्वती चौक 7 रस्ता परिसरात हाती घेण्यात आली होती. हेल्मेट सक्तीची सुरुवात शहर वाहतूक शाखेच्या तसंच उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अधिकारी कर्मचारी यांनी स्वतःहून सुरुवात केली आहे. ही कारवाई पुढे देखील सुरूच राहणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील यांनी Asmita vision news चॅनलशी बोलताना दिली.
बैठक झाली माननीय कलेक्टर साहेब यांच्या कक्षामध्ये. त्यामध्ये माननीय उच्च न्यायालय यांच्या निर्देशाप्रमाणे कारवाईला सुरुवात झालेली आहे. सीट बेल्ट, हेल्मेट, त्याचप्रमाणे ड्रंक अँड ड्रायव्हिंग या विविध कलमाखाली कारवाई करण्यात येत आहे. आणि आज रोजी RTO Solapur आणि वाहतूक शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाईला सुरुवात झालेली आहे आणि याप्रमाणे कारवाई दररोज सुरू होत आहे. तरी जनतेला विनंती आहे त्यांनी हेल्मेट वापरावे, त्याचप्रमाणे कागदपत्रासोबत बाळगावी आणि जर फोर व्हीलर असेल तर सीट बेल्टचा वापर करावा. ही जी मोहीम आहे ते फक्त शासनाला महसूल जमा करण्यासाठी नसून जनतेच्या जीविताचं रक्षण करणे हे शासनाचे कर्तव्य आहे, त्याचा एक भाग म्हणून. आणि जे अपघात होतात, अपघातामध्ये मुख्यतः हेड इंजुरीमुळे खूप मोठ्या प्रमाणात अपघात होतात. त्या अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी हेल्मेट वापरणं हे गरजेचं आहे. कमीत कमी हेल्मेट वापरल्यानंतर जीव तरी वाचेल या उद्देशानं ही मोहीम शासनाने सुरू केलेली आहे. त्या मोहिमेला जनतेने आपली स्वतःची मोहीम समजून सहकार्य करावे आणि जास्तीत जास्त हेल्मेट, सीट बेल्टचा वापर करावा आणि मोबाईल टॉकिंग कमी करावी अशी वाहतूक शाखेतर्फे आवाहन करण्यात येते.
आतापर्यंत सर किती कारवाई म्हणजे अंदाजे काय आकडे?
तर गाडी
कारवाई सुरुवात झालेली आहे, आता पण सुरुवात झालेली आहे. बरं, काही वेळ चालेल. कारवाई संपल्यानंतर
किती दिवस हे कारवाई राहणार?
सातत्य ठेवलं जाईल, कारवाईमध्ये सातत्य ठेवलं जाईल. जोपर्यंत आपल्या लोकांमध्ये जनजागृती तयार होणार नाही, काय होणार नाही, तोपर्यंत कारवाई चालू आहे.
सर, टू व्हीलर चालवणारे कुठले कुठले कागदपत्र बाळगावं लागेल जवळ?
मोटरसायकल चालकांनी लायसन्स, त्याचप्रमाणे PUC आणि इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. कारण असा अनुभव आलेला आहे की बऱ्याच अपघातामध्ये ज्यांची जीवितहानी होते त्या लोकांना इन्शुरन्स काढला नसल्यामुळं त्यांना मोबदला मिळणं किंवा बाकी पुढच्या कारवाईला त्रास होतो. त्याकरता शासनाने ठरवून दिलेलं आहे, नवीन गाडी घेते वेळेस 3 वर्षाचं इन्शुरन्स कंपल्सरी केलेला आहे. त्याप्रमाणे जे जुन्या गाड्या आहेत त्यांना पण इन्शुरन्स कंपल्सरी असणं गरजेचं आहे. त्याकरता इन्शुरन्स काढावे आणि ज्या
या कारवाई प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कमलागर पाटील, पोलीस उपनिरीक्षक चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील, उपप्रादेशिक परिवहन सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, उदय साळुंके तसंच दोन्ही विभागातील कर्मचाऱ्यांनी ही कारवाई पार पाडली.